नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या पॉडकास्टवर Manyug Audiocity. आज आपण अशा पुस्तकांचा सारांश ऐकणार आहोत ज्याचं नाव ऐकूनच तुम्हाला जाणवेल की हे पुस्तक थोडं वेगळं आहे. The subtle art of not giving a fuck, लेखक MarkManson याचं हे जागतिक ख्यातीचं पुस्तक आपल्याला शिकवतं की सर्व गोष्टी मनावर घेणं आवश्यक नाही. आयुष्य हलकं करण्यासाठी काही गोष्टींकडे दुर्लक्ष करणं हेही एक मोठं कौशल्य आहे. चला सुरुवात करूया. मनावर घेणं थांबवा आणि शांतपणे जगायला शिका. भाग 1. प्रत्येक गोष्टींकडे लक्ष द्यायची गरज नाही. लेखक म्हणतो, आपल्या आयुष्याचं वेळ, ऊर्जा आणि लक्ष हे सगळं मर्यादित आहे. मग आपण प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक क्रियेवर आणि प्रत्येक व्यक्तीवर वेळ घालवतो कशाला? सोशल मीडियावरचं कोणाचं मत, इगो, तुलनांची शर्यत या गोष्टींच्या मागे धावताना आपण विसरतो की आपलं लक्ष खरंच कुठे लागायला हवं. खरंच समाधान मिळतं तेव्हाच, जेव्हा आपण फक्त महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो. भाग 2. त्रास टाळू नका, स्वीकारा. दुःख टाळणं ही चूक आहे हे वाक्य वाचताना धक्का बसेल, पण लेखकाचं म्हणणं आहे, आपण दुःख, अपयश, त्रास यांना नाकारतो, पण त्यांच्यामुळेच आपण वाढतो. सुखाच्या मागे न धावता दुःखाच्या अनुभवांमध्ये अर्थ शोधणं हीच खरी सकारात्मकता आहे. उदाहरणार्थ, तुमचं नातं तुटलं, अपमान झाला, अपयश आलं, हे सगळं मनावर न घेता त्यातून शिकणं हीच खरी ताकद आहे. भाग 3. जबाबदाऱ्या घ्या. तुम्ही दोषी नसाल, पण जबाबदारी तुमचीच आहे. ही ओळ खूप काही सांगते. जगात बऱ्याच गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात, पण त्या घडल्यावर आपण काय करतो ही जबाबदारी मात्र फक्त आपलीच असते. आयुष्यात जेव्हा आपण स्वतःला केंद्रस्थानी ठेवतो तेव्हाच बदल शक्य होतो. भाग 4. सतत सकारात्मक राहणं म्हणजेच फसवणूक. आजकाल सर्वत्र एकच सल्ला ऐकायला मिळतो, पॉझिटिव्ह राहा, स्माईल करा, सगळं छान आहे. पण लेखक सांगतो, सतत हसणं म्हणजे समस्या नाहीत असं नाही होत. आपण त्रासात असतो तरी हसण्याचा अभिनय करतो, हे म्हणजे स्वतःला फसवणं झालं.
खरं सकारात्मकता म्हणजे समस्येला समोर जाणं, त्याचं खरं रूप स्वीकारणं. भाग 5, मोजमापाचं महत्त्व. तुमचं जीवन यशस्वी आहे की नाही हे ठरतं तुमच्या मोजण्याच्या पद्धतीवर. पैसे, प्रसिद्धी, फॉलोअर्स, बाह्य जग, यश हेच मोजमाप असेल तर कधीही समाधान मिळत नाही. पण जर तुमचं मोजमाप असेल, मी इमानेइतबारे काम केलं का, मी प्रामाणिक होतो का, तर तुम्ही कधीच हरणार नाही. भाग 6, नाही म्हणण्याची कला. प्रत्येकाला हो म्हणणं म्हणजे स्वतःला नकार देणं. लेखक सांगतो, आयुष्यात ना म्हणता आलं पाहिजे, नाहीतर तुमचं वेळ, मन आणि ऊर्जा सगळं वाया जातं. सीमा ओळखा. स्वतःसाठी थोडा स्वार्थ ठेवा. ना म्हणजे कटुता नव्हे, ती म्हणजे स्वतःचं संरक्षण. भाग 7, मृत्यूची आठवण, जीवनाचं भान. MarkManson शेवटी म्हणतो, मृत्यूचा विचार आपल्याला खरं जीवन शिकवतो. आपल्याकडे खूप वेळ नाही, हा विचारच आपल्याला आपल्या मूल्यांवर लक्ष केंद्रित करायला भाग पाडतो. जेव्हा मृत्यू समोर दिसतो तेव्हा आपण खरं जगायला शिकतो. या पुस्तकाने आपल्याला काय शिकवलं? प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नाही. काही गोष्टींना दुर्लक्ष करणं आरोग्यासाठी चांगलं आहे. जबाबदारी स्वीकारा, त्रासातून शिका, आयुष्याचं मोजमाप योग्य ठेवा आणि मृत्यूची जाणीव ठेवा, म्हणजे जीवनाचा अर्थ समजेल. श्रोत्यांनो, हे होतं पुस्तक The Subtle Art of Not Giving Fuck चा खास मराठी ऑडिओ सारांश. जर तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा Manyug Audiocity ला, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये. पुन्हा भेटूया नवीन विचार, नवीन पुस्तक आणि नवीन प्रेरणेसह. धन्यवाद.